नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्यातील तब्बल 40,000 शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात आलेल्या आहेत. यामागे काय कारण आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्यातील अनुदानित सरकारी शाळांमध्ये शिक्षण घेत असलेल्या परंतु त्यांचे आधार कार्ड लिंक होऊ न शकलेल्या तब्बल 4,23,408 विद्यार्थ्यांची माहिती समग्र शिक्षण मोहिमेतून जाहीर केली आहे. या माहितीमुळे सुमारे 40,000हून अधिक शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मागील काही वर्षात अनुदानाच्या विविध टप्प्यांवर असलेल्या शिक्षकांच्या वेतन अनुदानाचाही मोठा प्रश्न या निमित्ताने समोर येईल अशी भीती व्यक्त केली जात आहे. समग्र शिक्षण व राज्य प्राथमिक शिक्षण परिषदेने दिलेल्या माहितीनुसार मागील महिन्याअखेर नोंदविण्यात आलेल्या माहितीनुसार राज्यातील शाळांमध्ये नोंदणी झालेल्या 2,11,79,673 विद्यार्थ्यांपैकी तब्बल 4,23,408 विद्यार्थ्यांचे आधार लिंक होऊ शकलेले नाही. हे विद्यार्थी शाळांमध्ये असले तरी त्यांची नोंद UDISE आदी प्रणालीमध्ये होणार नसल्याने याचा थेट परिणाम सुमारे 40,000 शिक्षकांच्या नोकऱ्यांवर होणार असून यात सर्वाधिक शिक्षक अनुदानित शाळातील असतील अशी भीती तज्ज्ञांकडून व्यक्त होत आहे. तर आतापर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यात 99%, त्याखालोखाल रत्नागिरी, भंडारा 98% आणि सातारा, वर्धा, अहिल्यानगर, गडचिरोली, कोल्हापूर, गोंदिया, सांगली जिल्ह्यात 97%हून अधिक, तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये 93 ते 96% आधार लिंकचे काम पूर्ण झाले आहे. तर यांना सर्वाधिक धोका राज्यातील 6075 शाळा आणि 9631 तुकड्यांवरील 49,562 शिक्षकांपैकी असंख्य शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या आधार लिंक नसल्याचा फटका बसू शकतो. तसेच नव्याने 20% अनुदानावर पोहोचलेल्या 2724 शिक्षक आणि शिक्षकेतरही यामुळे मोठ्या प्रमाणात प्रभावित होऊन ते अतिरिक्त ठरण्याची शक्यता आहे. तर आधार लिंक आणि दुरुस्ती केंद्रावर शिक्षकांनाच विद्यार्थ्यांसह जावे लागते, वारंवार हेलपाटे घालावे लागतात. आता जन्म दाखल्यावर आई-वडील आधार नोंद करा अशाही सूचना आहेत. काही तांत्रिक अडचणी आहेत. यातील अनेक बाबी शासन नियंत्रणात असल्याने योग्य पर्याय काढणे गरजेचे आहे. माननीय महेंद्र गणपुले, शिक्षणतज्ज्ञ.